देखना है कल तो चलाओ सायकल असा संदेश देत पर्यावरण प्रेमींनी सायकल चालवित Khamgaon शहरापासून जवळच असलेल्या श्री संत शेगाव येथे श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनाला आले. दोंडाईचा येथील चौघांनी दोंडाईचापासून अळमनेर, जळगाव, मुक्ताईनगर, मलकापूर, नांदुरा, Khamgaonपासून ते शेगावपर्यंत असा एकूण तीनशे पंधरा किलोमीटरचा प्रवास सायकलने केला. श्री संत गजानन महाराज यांचे दर्शन घेऊन पुन्हा आपल्या गावी शेगाव येथून दोंडाईचापर्यंत पुन्हा तीनशे पंधरा किलोमीटरचा प्रवास करून ते त्यांच्या घरी पोहोचणार असल्याचे प्रीतम भावसागर, महेंद्र बाविस्कर, विजय भांबरे, मनोज पाटील यांनी सांगितले. अशा एकूण सहाशे तीस किलोमीटरचा प्रवास ते करीत आहे. सलग तीन वर्षापासून शेगाव येथे दर्शनाला येत आहे, असेही त्यांनी यावेळी म्हटले. तर विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे देशातील कानाकोपऱ्यातून भक्त दर्शनाला येतात.
शिक्षक स्वधारक विद्यार्थी संस्था दोंडाईचा, हे माझे मित्र प्रीतम भावसार, मनोज पाटील, आम्ही एक विजय भामरे म्हणून पण आमच्यासोबत आहेत, ते मागे राहिले जरा. तर आम्ही मा माऊलींच्या दर्शनासाठी दोन हजार एकवीसमध्ये पहिली वारी केली, त्याच्यानंतर बावीसला दुसरी आणि यावर्षी तेवीस ही दुसरी वारी. काल डॉक्टर दिवस होता, डॉक्टर दिनाचं औचित्य साधून आम्ही पर्यावरणपूरक ही भक्तिमय सायकलवारी काल सु प्रारंभ केली. आतापर्यंत आमच्या तीनशे दहा किलोमीटरचा हा प्रवास झालेला आहे आणि जवळपास तीनशे पंधरा किलोमीटर मंदिरापर्यंत पोहोचल्यावरती माऊलींच्या दरबारात गेल्यापर्यंत तीनशे पंधरा किलोमीटरचा प्रवास होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. तर खूप मजा येते सायकलिंग आणि आमचं एक ब्रीद वाक्य आहे सायकलिंगचं, देखना है कल तो चलाओ सायकल, म्हणजे आपलं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी सायकलिंग फार महत्त्वाची आहे. आरोग्याला आणि पर्यावरणाला या सायकलिंग करण्याचा खूप मोठा फायदा होतो आणि आमची पहिलेपासूनच माऊलींवरती श्रद्धा आहे आणि या निमित्तानं आमच्या माऊलींचं सुद्धा या सायकलवारी होते. सायकलवर येऊन माऊलींचं आम्हाला दर्शन मिळतं, हे खूप आमच्यासाठी एक भाग्याची गोष्ट आहे. धन्यवाद.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, Khamgaon.